हॅलो स्टुडंट्स, मी आज तुम्हाला दहावी बोर्डसाठी एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे Verbal Questions. हा ग्रामरसाठी यूज केला जातो, तो टॉपिक तुम्हाला सांगणार आहे. What is mean by verbal questions? Verbal questions means oral questions or spoken questions. It means you can ask simple questions to start conversation. It's easiest way to talk with someone. म्हणजे तुम्ही सहज कोणाशी तरी बोलताय आणि तुम्हाला सहज कोणाला तरी क्वेश्चन विचारायचे आहेत, तर तुम्ही व्हर्बल क्वेश्चन्सचा यूज करू शकता. काय असतात व्हर्बल क्वेश्चन्स? जर तुम्हाला एखादं स्टेटमेंट दिलं असेल, इथं दिलं आहे बघा statement, "He can come here." तर त्याचा क्वेश्चन तुम्ही कसं विचारू शकता? Can he come here? Means can हे ऑक्झिलियरी वर्ब आहे आणि ते तुम्ही क्वेश्चनच्या स्टार्टिंगला घ्यायचं कॅन, त्यानंतर तुम्ही सब्जेक्ट घ्यायचा ही आणि other part as it is आणि क्वेश्चन मार्क कंपल्सरी द्यायचा. सेकंड एक्झाम्पल काय आहे? You work at the office. You work at the ऑफिसमध्ये तुम्हाला हेल्पिंग वर्ब आहे का? नाही आहे. ऑक्झिलियरी वर्ब आहे का? नाही आहे. तर वर्क हे काय आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वर्ब आहे. तर वर्कसाठी हेल्पिंग वर्ब काय घेऊ शकता तुम्ही? डू. मग क्वेश्चनची स्टार्टिंग कशी करणार? Do you work at the office? म्हणजे do हे हेल्पिंग वर्ब आहे वर्कचं, तर ते स्टार्टिंगला घेतलं, you subject घेतला, work as it is verb घेतला आणि other part as it is आणि put a question mark. Third question काय? World heritage sites are in danger. हा टेन्थ बोर्डला आलेला क्वेश्चन आहे लास्ट इयरचा. तर याच्यामध्ये आर हे हेल्पिंग वर्ब आहे, as a verb or helping verb दोन्ही येत आहे ते. Are world heritage sites in danger? फक्त आर आपण क्वेश्चनच्या स्टार्टिंगला घेतला आणि बाकी सब्जेक्ट पुट केला आणि other part as it is आणि question mark. They are working on a project. Are working, are वर्किंगमध्ये R हे हेल्पिंग वर्ब आहे आणि वर्क हे मेन वर्ब आहे, तर त्याला ING लावलेला आहे. तर are they working on a project असा क्वेश्चन बनतो. तर तुम्ही नक्कीच दुसरे क्वेश्चन्स तुम्ही ट्राय करू शकता. तुमच्यासाठी खाली क्वेश्चन्स दिले आहेत, तर तुम्ही जरूर ट्राय करा.